समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत भीमा कोरेगाव विजय विजयस्तंभात सर्व नेते व कार्यकर्ते यांनी मानवंदना दिली आहे आणि पुण्यात येऊन पानिपतची लढाई खरडा लढाई तसेच भीमा कोरेगाव लढाईतील सरसेनापती वीर शिद्नाक यांच्या नावाने स्थापन करण्यात आलेली शिद्नाक सेना या संघटनेची से स्थापना करण्यात आली आहे त्याचबरोबर पोस्टर प्रकाशन करण्यात आले या संघटनेचे उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे प्रसिद्ध वकील अॅडव्होकेट बी जी बनसोडे सुगाव प्रकाशनच्या संपादिका श्रीमती उषाताई वाघ प्राध्यापक विनोद जाधव इतिहास संशोधक श्री अशोक नगरे गोविंद गोपाळ महार यांचे वंशज श्री जयेश गायकवाड श्री दिनकर काकडे आदी अनेक मान्यवरांच्या हस्ते या संघटनेचे उद्घाटन करण्यात आले स्वागत व प्रास्ताविक शिदनाक सेनेचे से संस्थापक अध्यक्ष वीर शिदनाक यांचे थेट वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी केले यावेळी बोलताना प्राध्यापक इनामदार सर म्हणाले की वीरशिदनाक यांनी स्वातंत्र्यपूर्व काळात असलेली पेशवाई संपवली आहे महार सैनिकांचे नेतृत्व करत प्रत्येकाने छप्पन पेशवेकालीन सैनिकांना यम सदनास धाडले आणि अठ्ठावीस हजार सैनिक मारले आणि म्हणूनच गळ्यातील मडके आणि पाठीवरील झाडू ही प्रथा संपुष्टात आणली त्याचबरोबर अॅडव्होक श्री बीजी बनसोडे यांनी देशात मोदी सरकार आणि राज्यात फडणवीस सरकारच्या रूपाने पेशवाई सरकार आहे त्यांना हद्दपार करण्यासाठीच सेनेची स्थापना करण्यात आलेली आहे लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी या पेशवाई विरोधात सरसेनापती वीर शिदनाक शौर्य दाखवणे गरजेचे असून लढत राहिले पाहिजे महाराष्ट्रातील पेशवाई सरकार शिदनाक सेना नेस्तनाबूत करेल असे मत अॅडव्होक श्री बीजी बनसोडे यांनी व्यक्त केल्याची माहिती शिदनाक सेवा शिदनाक सेनेचे से संस्थापक अध्यक्ष वीर शिदनाक यांचे थेट वंशज प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांनी दिले आहे शिदनाक सेना या संघटनेच्या उद्घाटन प्रसंगी अनेक वक्त्यांनी आपले विचार व्यक्त केले आभार श्री जयेश गायकवाड यांनी मानले आज भीमा रणस्तंभाला सकाळी मानाचा मुजरा करून आज पुणे येथे वीर शिदनाक सेनेची स्थापना हायकोर्टचे वकील ॲडव्होकेट बीजी जी बनसोडे साहेब प्राध्यापक अशोक नगरे साहेब प्राध्यापक विनोद जाधव साहेब सुगावाच्या संपादिका श्रीमती उषाताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कळंबीचे रणझुंजार सरसेनापती वीर शिगनाथ यांच्या नावाने स्थापन झालेली शिगनाथ सेना ही संघटना याचं उद्घाटन यांच्या हस्ते आज करण्यात आलं ही संघटना जी आहे ती गोरगरीब दिनदलित अल्पसंख्यांक वंचितांची संधी करणार आहे आणि त्यांच्यावरती आवाज उठवण्याचं तो काम ही संघटना करणार आहे ज्या पद्धतीने वीर शिद्धनाथांनी पेशवेंच्या विरोधात लढाई केली आणि गळ्यातलं मडकान पाठीचा झाडू काढला त्या पद्धतीच आता स्वातंत्र्योत्तर काळामध्ये स्वातंत्र्य नंतरच्या काळामध्ये ही संघटना अन्यायावरती वाचा उठवण्याचं काम ही करणार आहे आज या देशामध्ये मोदी आणि फडणवीसच्या नावानं ना एक प्रकारची पेशवाई चालू आहे महाराष्ट्रात गोरगरीब दलितांच्यावरती अन्याय चालू आहे त्यांना संविधान कुठं राहिलेलं इथं दिसत नाही आहे लोकशाही संपूर्ण पाहिली तुडवलेली आहे आणि एक न देवेंद्र फडणवीस नावाचा एक पेशवा या महाराष्ट्रामध्ये राज्य करत आहे आणि त्यांना पाय उतार करण्यासाठी शिधनाग सेना कार्यरत राहील जय हिंद जय महाराष्ट्र जय देव क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका